Karmala तालुक्यात सतत होणाऱ्या मोटार रिवायंडिंग दुकानाच्या चोऱ्या तसेच दुकानफोडी या संदर्भात फार मोठे अपडेट या ठिकाणी समोर आलेले असून मोटार रिवायंडिंग तसेच कॉपर वायर बंडल चोरणाऱ्या टोळीला करमाळा पोलिसांनी जेरबंद केल्याची बातमी समोर येत असून या संदर्भात सदरील टोळी ही आजूबाजूच्या आणखी दोन तीन जिल्ह्यात देखील कार्यरत असून तिथे देखील गुन्हे करण्याची शक्यता या ठिकाणी करमाळा पोलीस स्टेशनच्या वतीने नोंदवण्यात आलेली आहे.
दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री देवेगाव येथील जगदंबा मोटार रिवायंडिंग या दुकानचं शटर उचकाटून त्या ठिकाणचं कॉपर वायरची चोरी झालेली होती. अशा प्रकारे फिर्याद दाखल झाल्याने त्याचा तपास आमच्याकडे चालू होता. या तपासादरम्यान आमच्या डीबी पथकातील हवालदार उबाळे यांच्यासोबत आणि टीम यांना माहिती मिळाली, कंदरे ते एका ठिकाणी ईश्वरी हॉटेलच्या समोर एक इसम त्याच्या पाठीवरती सॅक घेऊन जात होता. त्याला संशय आल्याने त्याला अटकलं. त्यावेळेस तो उडवाउडवीची उत्तर देत होता. उडवाउडवीची उत्तर देत असताना त्याची सॅक तपासली असता त्यामध्ये स्क्रूड्रायव्हर व चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य त्यात मिळालं आणि त्याकडे आणखी सखोल विचारपूस केली असता त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये सोलापूर, नगर, पुणे या जिल्ह्यामध्ये चोऱ्या कॉपर वायरची चोरी केल्याचं निष् कबूल केलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्यावरनं त्याला आणि त्याचे आणखी दोन साथीदार यांना ताब्यात घेतलेलं आहे. ताब्यात घेऊन त्यांना कोर्टापुढे हजर केला असता एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. त्यामध्ये चारशे बहात्तर किलो माल रिकव्हर झालेला आहे. जवळपास चार लाख चोवीस हजार आठशे रुपयाचा मुद्देमाल रिकव्हरी करण्यात आलेला आहे. आणखीन यातील काही आरोपी फरार आहेत. ते ते आरोपी अटक झाल्यानंतर आणखीन मुद्देमाल याच्यामध्ये वाढू शकतो, आणखीन याचा आरोपी वाढू शकतात. त्यांची एक टोळी आहे की जी शहरात शहरातल्या विहिरी, परत कॉपर वायरचे दुकानं आहेत ते फोडण्याची एक टोळी झालेली आहे. त्यातले आम्ही तीन लोक ताब्यात घेतलेले आहेत. त्यांना कोर्टापुढे हजर केले असता एकवीस सहा चोवीस पर्यंत त्यांना पोलीस कस्टडी मिळालेली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक श्री देशपांडे सर सरदेशपांडे सर, अपर पोलीस अधीक्षक यावल Yawalkar sir, D Y S P Ajit Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या डीबीच्या टीमने केलेली आहे. पोलीस पोलीस हवालदार उबाळे, त्यानंतर वैभव ठेंगल, अर्जुन गोसावी, तौफिक काजी, सोमनाथ जगताप, ज्ञानेश्वर गोंगडे, रविराज गटकुळ, गणेश शिंदे तसेच सायबर पोलीस स्टेशनचे मोरे यांचं यामध्ये मोलाचं सहकार्य झालेलं आहे. आणि यामध्ये आणखीन तपास चालू आहे. आणखीन यामध्ये आरोपी वाढू शकतात आणि आणखीन मुद्देमाल निष्पन्न होऊ शकतो. आणि आपल्या सोलापूर जिल्ह्यातील, पुणे जिल्ह्यातील आणि नगर जिल्ह्यातील यामधल्या कॉपर वायरच्या घरफोड्या, चोऱ्या उघड होऊ शकतात.
साहेब, अ, आता हे जे अ, आरोपी पकडलेले आहेत, संशयित आरोपी, त्यांच्या विरोधात काही गुन्हे दाखल आहेत का यापूर्वी?
आपल्याकडे जवळपास तीन गुन्हे दाखल आहेत, एक चोरी दाखल आहे. आणखीन आपल्या सोलापूर जिल्ह्यातील इथे पोलीस स्टेशनला हे माहिती आम्ही कळवत आहोत आणि माहिती कळल्यानंतर आणखीन कोणाकडे आहेत ते त्यांच्याकडे वर्क करून घेतील.
आरोपींची नावे आणि आरोपी कुठले आहेत तिथं?
त्यातील आरोपी मिराज उर्फ सैपन शिवाजी काळे, राहणार वायरलेस फाटा दौंड, ऋषिकेश शरद भोसले, कोराळे बुद्रुक बारामती, तीन नंबर सोमनाथ शांतप्पा कोगनूर, शेवाळे प्लॉट कुरकुंभ. हे तीन आरोपी आपल्या सध्या ताब्यात आहेत. त्यांना एकवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मिळालेला आहे.
साहेब, ह्या अशा ह्या कॉपर विद्युत मोटराचे कॉपर वायर चोरीला जाणं हे प्रकार सतत घडतात.
त्यांच्याकडे तपास चालू आहे.
हे चोर पकडल्यामुळे त्याच्या मुळाशी अ, जाण्यास मदत होणार आहे का पोलीस?
हो, अगदी मुळाशी जाण्याशी मदत होणार आहे. त्यातला जो आरोपी एक आरोपी आहे तो यांच्याकडून माल घेणारा आरोपी आहे. त्याला जो माल घेणार आहे त्याला सुद्धा आपण अटक केलेली आहे यामध्ये.
इतरही पोलीस स्टेशनमध्ये अशा प्रकारचे त्यांच्यावर काय गुन्हे दाखल आहेत का त्याविषयी?
ते आता आपण हे घेऊन सर्व माहिती आपल्या जिल्ह्यामध्ये कळवणार आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण कळवणार आहे. ज्या ठिकाणी अशा प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत ते पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन यांना वर्क करून घेतील आणि ते त्यांच्याकडे तपास करतील.